नवापूर तालुक्यात ऐन सणासुदीला शिधा वाटप केंद्रात निकृष्ट दर्जाचे गहू तांदूळ. गोरगरिबांच्या रेशनिंग धान्याबद्दल पुरवठा निरीक्षक गोदामपाल हे अनभिज्ञ कसे? नंदुरबार जिल्हा मानव विकास निर्देशांकात महाराष्ट्र राज्यातून सर्वात खाली आहे. नंदुरबार दरडोई उत्पन्न प्रगत जिल्ह्यांच्या तुलनेने कमी असून कुपोषणाचा डाग जिल्ह्याला लागलाय. त्यात कुपोषण कमी करण्यासाठी शासनाने अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत अंत्योदय अन्न ही हजारो कोटी रुपयांची योजना नंदुरबार जिल्ह्यात आणली असून त्यातील शिधा वाटप केंद्रात मोफत रेशनिंग धान्य देण्याची महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. परंतु काही अधिकाऱ्यांचा नाकर्तेपणा व रेशनिंग चोर धान माफिया यांच्यामुळे गोरगरीब जनता रेशनिंग धान्यापासून वंचित तर राहावे लागतच आहे. परंतु नवापूर तालुक्यातील शिधा वाटप केंद्रात अत्यंत निकृष्ट दर्जाचे शिधा मिळत आहे. त्यामुळे सामान्य लोकांच्या हक्काचे उल्लंघन होत आहे. निकृष्ट दर्जाचे अन्न खावे लागत आहे. रेशन कार्डावर गहू तांदूळ अत्यंत निकृष्ट दर्जाचे मिळत असून त्यात दगड जाळी सदृश अळ्या पडलेले सडलेले कणीदार तांदूळ व गहू ऐन सणासुदीच्या वेळी मिळत आहेत. शिधावाटप केंद्रांना दर महिन्याला भेट देणे हे बंधनकारक असताना पुरवठा निरीक्षकांचा कानाडोळा होत असल्याचे दिसून येत आहे. हे बघणे पुरवठा निरीक्षकांचे कर्तव्य आहे हे नाकारू शकत नाही. नवापूर शहर व तालुक्यातील शिधा वाटप केंद्रात निकृष्ट दर्जाचे गहू तांदूळ ग्राहकांना भेटत असल्याने ग्राहक शिधा न खाता तालुक्यातील खुल्या बाजारात विकत आहेत. खाण्यायोग्य गहू तांदूळ अगर मिळणार नाही तेव्हा ग्राहक शिधा खाईल कसे? अन्यथा खुले बाजार विकून मोकळा होईल. खुल्या बाजारात आडत धान्य परवानाधारक रेशनिंग धान्याची खरेदी करून चढ्या भावाने विकत आहे. नवापूर तालुक्यात शहरात खेडोपाडी मिळणाऱ्या रेशनिंग धान्याची परस्पर विल्हेवाट लावणारी टोळी तालुक्यात सक्रिय असून काही शिधा वाटप केंद्राचे दुकानदारच रेशनिंग धान्याची काळाबाजारी करत असल्याचे तालुक्यात बोलले जात आहे. काही शिधा वाटप केंद्रात दलाल सक्रिय असून 5 ते 6 पोती गहू तांदूळ परस्पर खुल्या बाजारात चढ्या भावाने विकून गोरगरिबांचा शिधा खाऊन बोक्यासारखे गब्बर होत असून पुरवठा निरीक्षकांचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. नवापूर शहर तालुक्यात गोरगरिबांना दिला जाणारा मोफत रेशनिंग धान्यात किडे, दगड, जाळी सदृश अळ्या आढळून येत असून नवापूर व खांडबारा येथील गोदामपाल यांनी हेतू पुरस्पर दुर्लक्ष करत नसल्याचे एकंदरीत दिसत आहे. नवापूर तालुका गुजरात राज्याच्या सीमेजवळ असल्यामुळे तसेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 असून आंतरराज्य रेशनिंग माफियांची काळी नजर नवापूर तालुक्याकडे असल्याने रेशनिंग धान्याची तस्करी जोरावर आहे. तालुका उपनिबंधक यांच्या अखत्यारीत असलेल्या आडत धान्य परवान्याचा वापर करीत काही व्यापारी नवापूर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पावत्या, वखार महामंडळाच्या पावत्या यांचे वापर दाखवून तसेच फूड प्रोसेसिंग कंपनीच्या गोंडस नावाखाली रेशनिंग धान्याची मोठ्या प्रमाणात गुजरात राज्यात तस्करी करत आहेत. याबाबत तालुका पुरवठा निरीक्षक व जिल्हा पुरवठा अधिकारी, जिल्हा निबंधक सहकार, तालुका निबंधक सहकार, वजन मापे निरीक्षक यांनी संपूर्ण तपास करणे आवश्यक आहे. तसेच महामार्गावर जाणाऱ्या ट्रकमध्ये रेशनिंग धान्याची बिनबोभाटपणे तस्करी शेजारच्या गुजरात राज्यात सुरू असताना नवापूर शहर व तालुक्यात किडे असलेले रेशनिंग धान्य वाटप होण्यामागे धान्य माफियांचा हात तर नसावा, असा गंभीर प्रश्न उपस्थित होतो. नंदुरबार जिल्ह्यात विशेष नवापूर तालुक्यात व शहरी भागात रेशनिंग धान्याची तस्करी करणाऱ्या टोळ्यांचे वरपासून खालपर्यंत हात असून शेजारच्या राज्यात मोठे अवजड वाहनं शेकडो टन धान्य गुजरात राज्यात तस्करीसाठी जातोय. तालुक्यातील शिधावाटप केंद्र, आडत धान्य परवाने, भुसार परवाने तसेच काही फूड प्रोसेसिंग युनिट येथे तपासणी करण्यात येऊन दरवर्षीचा ऑडिट रिपोर्ट मागणी करण्यात आली पाहिजे. तसेच जिथे जिथे फूड प्रोसेसिंग युनिट आहे तिथे तिथे वजन काटे विभागीय तपासणी पथकांची नेमणूक करण्यात आली पाहिजे, जेणेकरून सर्व होणारा गैरप्रकार समोर येईल. मांजर डोळे बंद करून दूध पिते असे तिला वाटते. दूध पिताना कोणीही पाहत नाही, परंतु लोकशाहीचा चौथा स्तंभाची तीक्ष्ण नजर धान्य माफियांकडे असते, हे मात्र काळ्या दगडावरची रेघ आहे. गोरगरीब नागरिकांच्या मुलांचे पोटातील अन्न हिरावून घेणाऱ्या रेशनिंग धान्य माफियांना ईश्वर कधीच माफी देणार नाही. नवापूर शहरी भागात तालुक्यात गेले 3 महिन्यापासून अत्यंत निकृष्ट दर्जाचे गहू तांदूळ मिळत असूनही प्रशासनाला तसेच ग्राहक संरक्षण कार्यकर्ते यांना माहिती नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. गोरगरीब नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार असून सर्वसामान्य नागरिकांच्या हक्कांचे उल्लंघन असून शासकीय गोदामातून वितरित होणारा हा गहू व तांदूळ ऐन सणासुदीच्या वेळी गोरगरीब कष्टकरी जनतेच्या माथी मारण्यात येत असल्याचा आरोप ग्राहकांकडून केला जातो. योगेश खैरनार, NazarBaaz News, Navapur.